नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत W S smart, Gavhane road, Parbhani. मतमोजणी काळजीपूर्वक करावी, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये मेघाताईंच्या डोअर टू डोअर प्रचारास प्रतिसाद आणि पोलीस बांधवांनी बजावला मतदानाचा हक्क. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे मतमोजणी अतिशय काळजीपूर्वक करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आज मतमोजणीची कार्यपद्धती याबाबतचं प्रशिक्षण घेण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या प्रशिक्षणास निवडणूक निरीक्षक श्रीमती के हरिता, निवडणूक निरीक्षक संचिता बिश्नोई, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, परभणी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे आदी उपस्थित होते. पाथरी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माधवराव फड यांच्या प्रचारार्थ उमेदवार माधवराव फड, त्यांचे चिरंजीव प्रताप भैया फड, सुनबाई मेघाताई फड हे प्रचार कार्यात मतदारांशी प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी या जाणून घेत आहेत. मोहनभाऊ फड यांच्या सुविद्य पत्नी मेघाताई फड या देखील मतदारांशी संपर्क साधत आहेत. विशेषतः महिला मतदारांशी त्यांची चांगलीच नाळ जुळल्याचे दिसून येत आहे. मेघाताई डोअर टू डोअर करत असलेल्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. आज त्यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातील मानवत, ढालेगाव, सावरगाव आदी गावातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. पेन्शनधारकांसाठी आवश्यक असलेले जीवन प्रमाणपत्र काढून मिळेल. आवश्यक असल्यास घरपोच सेवा देखील मिळेल. संपर्क Vishnu multi services, railway station, Parbhani. Parbhani विधानसभा मतदारसंघातील निवडणूक कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. परभणी येथील तहसील कार्यालयात टपाली मतदान सुविधा केंद्रात मतदानासाठी पोलीस कर्मचाऱ्यांचा चांगला प्रतिसाद लाभल्याचे दिसून आले. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.